36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सिल्लोड तालुक्यातील शिवना येथील शनिवारी 13 एप्रिल रोजी सकाळी अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली रामनवमी, बाबा आंबेडकर जयंती यांच्यासारख्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पथसंचालन करण्यात आलं. रामनवमी, बाबा आंबेडकर जयंती हे दोन्ही सण शांततेने साजरे करावे आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं, असं आवाहन अमोल ढाकणे यांनी केलं. या सणानिमित्त अजिंठा शिवना बसस्टँड, बाजारपट्टा, नुराणी चौक, जामा चौक, शिवाई मंदिर जवळपर्यंत पथसंचलन करण्यात आले. यावेळी अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे, उपनिरीक्षक शरद वाघुले, मोहम्मद अली, गणेश काळे, पोलीस नाईक विकास लोखंडे, बीट जमादार अरुण गाडेकर, विकास चौधरी यांच्यासह आदींची मोठी उपस्थिती होती.
पोलीस ठाणे अजंठाच्या वतीने आज मौजे शिवना येथे रामजन्मभूमी, महावीर रामजन्मभूमी, हनुमान जयंती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या तिन्ही सणाच्या निमित्ताने पोलिसांचा पथसंचलन घेण्यात आलेला आहे व गावातील लोकांना मिरवणुकीच्या दिवशी शांतता ठेवणे, आपापली वाहने रोडच्या बाजूला ठेवणे, ज्या रूटने मिरवणूक जाणार आहे त्या रूटवर पूर्ण रोड खाली करणे आणि कोणताही अडथळा निर्माण होऊ देणार नाही व शांतता ठेवणे यासाठी रूट मार्च करण्यात आलेला आहे. माननीय श्री अमोल ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही रूट मार्च पूर्ण केलेला आहे आणि सध्या गावात शांतता आहे. लोकांना तसे आवाहन करण्यात आले आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.